दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 स्वीप कार्यक्रमाअंतर्गत दिंडोरीत बाईक रॅलीला मोठा प्रतिसाद मिळालाय. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अप्पासाहेब शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत दिंडोरी येथे बाईक रॅलीला उपविभागीय कार्यालयापासून सुरुवात करण्यात आली. 1 मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने काढण्यात आलेल्या रॅलीत उपविभागीय अधिकारी अप्पासाहेब शिंदे, तहसीलदार मुकेश कांबळे, गटविकास अधिकारी नम्रता जगताप, दिंडोरी नगरपंचायत मुख्याधिकारी संदीप चौधरी, तालुका कृषी अधिकारी विजय पाटील, दिंडोरी पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी चंद्रकांत गवळी, माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष भारत खांदवे, विस्तार अधिकारी कैलास पगार, वंदना चव्हाण, दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलचे प्राचार्य रमेश वडजे आदींनी बाईक रॅलीत सहभाग घेऊन मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी जनजागृती केली. यावेळी उपविभागीय अधिकारी दिंडोरी रोड यांचे कार्यालय मुख्य रस्ता पालखेड रोड, गावठाण बस स्टँड, जुना कळवण रोड, शिवाजीनगर आदी भागात रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. या बाईक रॅलीमध्ये सर्व अधिकारी, सर्व विभागाचे विस्तार अधिकारी, सर्व केंद्र प्रमुख, सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, ग्रामसेवक सर्कल, तलाठी, नगरपंचायत अधिकारी, कर्मचारी आदी जण सहभागी झाले होते. रॅलीत सहभागी अधिकारी कर्मचारी यांनी मतदान जनजागृतीचे फलक घेऊन व घोषणा देत मतदारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित केले. यावेळी मोठ्या संख्येने स्त्री व पुरुष कर्मचारी देखील सहभागी झाले होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.